कारण आज खऱ्या अर्थाने भगवंताचा धम्म व्यवस्थित अनेक लोकांनी समजून घेतला नाही. अनेक लोकांना भगवंताचा धम्म स्पष्ट करता येत नाही. आपण जे करतोय ते आपल्या मताने ठीकच आहे. मी जे सांगतो वा व्यवस्थित सांगू लागलो, पण त्या वाक्याचा अर्थ बाबासाहेबांना अभिप्रेत होता की नव्हता हे सांगण्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे. बाबासाहेबांना अभिप्रेत केला. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला अडखळतात, अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे कधी कधी आपली बुद्धी थिटी पडते. तेव्हा आपण असं म्हणतो, कदाचित भगवान बाबासाहेबाच्या नंतर या ग्रंथात काही घुसळलं तर नाही ना. जसं सुजातेची खीर खाल्ल्यानंतर ते पात्र घेऊन निरंजना नदीमध्ये ते जातात आणि पाण्यामध्ये उभे राहून असं म्हणतात, मला संबोधी प्राप्त होत असेल तर हे पात्र पाण्याच्या प्रवाहाच्या उलट्या दिशेने वाहत जाईल. योगायोगाने तेच झालं. मग भगवंताच्या धर्मामध्ये चमत्कार आहे का? मग हे पात्र प्रवाहाच्या विरुद्ध गेलं असेल काय?
जुडे ए तुषारला स्टँड आणायला सांग ना.
मग काय झालं? म्हणजे हा प्रश्न सॉल्व्ह करताना, समजून घेत असताना आता मलाही कधी कधी खटकते. ग्रंथ माझा मुखोद्गत आहे सर, तीन महिने मी ग्रंथ पाहणार नाही, डायरेक्ट तुम्हाला सांगत राहील. पण तुम्ही जर मला दुसरा प्रश्न विचारला, भंतेजी हा ग्रंथ तुम्हाला किती समजला, तर मला चार आणे समजला, अजून बाराने समजायचा आहे. तुम्हाला किती समजला मला माहीत नाही.
बरोबर.
कारण नाना प्रकारच्या शंका कुशंका आहे, देवाबद्दल, आत्म्याबद्दल, पुनर्जन्माबद्दल, वरून मदार पुष्पारोहण केलं, देव आले, उभ्या बघ हे झालं, मायावतीने मुलाला जन्म, अनेक गोष्टी आहेत, त्या कशा स्पष्ट करणार तुम्ही? सुमेध नावाचा पांढरा शुभ्र हत्ती आला, तो आईच्या कुशीत प्रवेश करतो, तेव्हा गर्भधारणा होते, काय ही कसे काय स्पष्ट करणार आपण? आणि म्हणून मी असं म्हटलंय, या देशामध्ये खऱ्या अर्थाने भिक्षूच नाही, म्हणजे अरहंत पदाला गेलेला या देशात एकही भिक्षू नाही. बुद्धाच्या काळात श्रोतापती, सकृतागामी, अनागामी, अरहंत पदाला गेलेले उपासक उपासिका होत्या. आज आता पाहाल तर तुम्ही तसे आणि आम्ही तसे. काय परिवर्तन होणार, काय बदल होणार आहे? आणि आता एकटेच भिक्षू माझ्या डोळ्यासमोर दिसतात, जे शील संपन्न आहेत आहेत, धुतांगधारी आहेत विशेष म्हणजे.
कपडे पाहिले तुम्ही अंगावरचे? मेलेल्या माणसाच्या अंगावरच्या कफनाचेच कपडे वापरतात. तुम्ही पंचवीस हजाराचं चिवर दिलं तर ते अंगावर टाकत, पण मेलेल्या माणसाच्या अंगावरचं कफन असेल ना ते दिलं टाकतात. त्यांच्या अंगावर दिसते ना तुम्हाला चिवर? हे गोयंका गुरुजीच्या अंगावरचं कफन आहे, त्या कफनाचं तयार केलेले. संगाठी दिसते, संगाठी त्यांची, ती संगाठी इलायची देवीच्या मरणावर कफनावर जे टाकलं होतं ना कापड, आणि त्या कापडाचं आहे. एवढं पायी चालणे, रात्रंदिवस प्रबोधन करणे, तेही कधी कधी आपण अभ्यासू लोकांच्या डोक्याच्या वर जाईल. काही काही शब्द आपल्यालाही त्यातले कळत नाही. आता आपण पाहिलं ना, आपलं नेहमीचं जे आहे ते आपलं सुरू आहे. त्यामुळे मी तुमच्या अधिक वेळ न घेता फक्त एकच सांगेल, अशा महापुरुषाचा एक एक क्षण आणि एक एक शब्द महत्त्वाचा असते. त्यामुळे आपल्या मनातल्या ज्या चर्चा असतात, काही सांगायचं असतं, अजिबात कोणी कोणाकडे पाहू नका, कोणीच कोणाला काही सांगू नका. जर कंटाळा आला असतं हळूच उठायचं, इतरांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायची, वंदन करायचं हळू, नाही चाटकावं आणि उठणं म्हणजे अशा प्रकारचा गोंधळ करणार, हे लक्षात ठेवा. आणि एक एक शब्द तो हृदयात साठवला गेला पाहिजे, तो राहिला पाहिजे. इथं खूप चांगलं समजते, काय सुंदर भंतेजींनी प्रवचन केलं, पण बाहेर गेलो तुम्ही आल्या नाही ताई, आज भंतेजी खूप चांगला विषय घेतला, समजा त्या ताईने आणि सांगा काय काय सांगले भंतेजी, आता आमचं काय मग काय उपयोगाचं होईल ते? कारण तुम्हालाही धम्मप्रचार प्रसार करायचा, एकटे भंते किती करणार आहेत? हा? एकदा त्यामुळे तुम्ही एक एक शब्दाकडे लक्ष द्या. एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला दोन मिनिटात. एक पेशंट होता,
ए पेशंट काय काय ए हे जरा हिला जरा बाहेर बसा, कोणाला काय ए जर तिकडे बसवा त्याला पाठीमागे, ते मगाशी चुलबुल चुलबुल करतात.
फक्त तिच्यासोबत बोलू नका, तिला काय करायचं ते करू द्या, तुम्ही फक्त तिच्यासोबत बोलू बसू द्या तिला तिथंच, फक्त तुम्ही बोलायचं नाही.
हा, त्याला घ्या जरा, घ्या मागं जरासं.
तिला काय बोलायचं असेल, हलायचं असेल, डोलायचं तिला बोलू द्या, तुम्ही नका फक्त. ठीक आहे. मी तुम्हाला सांगू लागलो, एक ग्रामीण भागातला माणूस तो दवाखान्यात आपला ससून दवाखान्यामध्ये ॲडमिट केला, पण डॉक्टरने सांगितलं ॲडमिट करायची काही गरज नाही, हा दोन दिवसात पेशंट दुरुस्त होतो, मी औषध देतो तुम्हाला, ते औषध घेऊन या. त्यांच्या नातलगाने औषध घेऊन आला, डॉक्टरकडे दिलं, आपल्या डॉक्टरकडे दिलं आणि डॉक्टरनी समजावून सांगितलं, लक्षात घ्या म्हणे, हे औषध कशा पद्धतीने द्यायचं जरा बारकाईने ध्यान द्या, तुम्ही व्यवस्थित द्या तरच तो पेशंट लवकर दुरुस्त होईल. ठीक आहे म्हणे. ही सकाळी जेवणाच्या अगोदरची गोळी, ही दुपारची गोळी जेवण झाल्यानंतर, आणि ही झोपण्याच्या वेळच्या तीन गोळ्या. हे एक लिक्विड आहे, एक औषध आहे.
हे पाणी आहे सर. डॉक्टर बोलले अशी एक दवा, आणि त्यांनी सांगितलं हे एक लिक्विड आहे, हे औषध रोग्याला हलून हलून द्यायचं. लक्षात आलं? डॉक्टर त्या पेशंटच्या नातेवाईकला विचारतो, लक्षात आलं हे जे औषध आहे ना, हे औषध रोग्याला हलून हलून द्यायचं, पाच पाच मिली.
रोग्याला रोग्याला
लक्षात आलं? मग हो म्हणे, हा म्हणे माझ्या लक्षात आलं, ठीक आहे. सुट्टी दिली, ते घरी गेले, गोळी दिली. तेवढ्यात पेशंटच्या सोबत असलेला माणूस थोडा बाहेर गेला. त्यांनी गोळी दिल्याने मग हे औषध द्यायचं आहे, पण हे औषध किती द्यायचं, पाच मिली, दहा मिली. अरे त्यांना बोलाव म्हणे, ते बाहेर गेले आता. बोलावलं, काय हो म्हणे, हे औषध आहे, हे औषध किती आणि कसं द्यायचं? अरे म्हणे ठीक आहे, थांबा, तुम्ही असं करा, चार तरुण बोलवा आले इकडे. हे लोक म्हणे चार तरुण कशाला बोलवायचे इथं, पेशंट समजदार आहे ना, तुम्ही द्या ते औषध घेईल, तुम्ही काही जास्त बोलू नका म्हणे, कारण मी पेशंटच्या सोबत होतो, डॉक्टरनी सांगितलं, मी ऐकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही मी सांगतो ते ऐका. ते म्हणे चला. चार तरुण बोलावले, दोन तरुणांना सांगितलं तुम्ही या पेशंटच्या डोक्याकडे उभे राहा, आणि दोन तरुणांना सांगितलं तुम्ही पायाकडून उभे राहा. दोघे पायाकडून आणि दोघे डोक्याकडून. जे डोक्याकडून दोघे उभे होते त्यापैकी एक एका सांगितलं तुम्ही एक हात पकडा, तुम्ही एक पाय पकडा. जे पायाकडे होते त्यांना सांगितलं तुम्ही एक एक पाय पकडा. चौघांनाही सांगितलं पेशंटला उचला, उचलला पेशंट आणि सांगितलं हलवा. पेशंटला हलवायला सुरुवात केली. अरे हलवता हलवताच पेशंट.
आला तर आला तर गेला पैसे.
डॉक्टर योग्य नव्हता काय? निदान योग्य झालं नाही का? दिलेलं औषध गुणकारी नव्हतं काय? पेशंट का दगावला?
हलवून पेल्यामुळे.
ऐकलं नाही आणि ऐकलं तर समजलं नाही, फक्त माना झाल्या का? अनुभवाविना मान डोलवू, ओले हो नाही लावायचं. त्यानं ऐकलं नाही व्यवस्थित म्हणून गेला तो. तीच परिस्थिती आपली झाली आहे. कसं औषध घ्यायचं, काय घ्यायचं ते आपण त्या रोग्याला व्यवस्थित देण्याऐवजी त्याला हलवायचंच काम केलं. आणि म्हणून ही आपली अशी अवस्था आहे. कोणत्याही संस्थेची पहा, तीन तेरा वाजून गेले, कोणती संघटना पहा, एक संघटना आहे, साऱ्या संघटना संघटना संघटना. बाबासाहेबांच्या संघटना कुठे गेल्या पताच नाही.
हम्म.
हा रिपब्लिक पक्षाचे अनेक तुकडे झाले, मोजता मोजता घसा कोरडा होईल एवढ्या. हे बाबासाहेब स्वप्न साकार कळला बाबासाहेब सर्वांना?
नाही.
नाही कळलं. तर कळलं असतं तेवढे तुकडे झाले नसते ना. त्यामुळे ही समाजाची अवस्था झाली. हे पाच लोक सोडून, यातल्या सात बाया सोडून मला नाही वाटत पंचशील क्रमवार आणि अर्थाने सांगतील, ते विधायक अर्थ सांगतील असं नाही वाटत मला. एकाच्या काही पाच सोडून आणि एकाच्या पाच सोडून कोणत्याही बायला मी जर प्रश्न विचारला त्यांनी मला विधायक पंचशीलचा अर्थ सांगा, नाही. अडुसष्ट वर्षाचा काळ लोटला, काय करतो आम्ही? साध्या बावीस प्रतिज्ञा पाठ आहेत, हात वर करा कोणाकोणाच्या आहेत. मी आता विचारतो आणि दोनशे रुपयाचं बक्षीस देतो. अरे बाबासाहेबांनी धम्म दिला, धम्म दिला म्हणून एका क्षणात परिवर्तन झाला. धम्म आचरणात नाही आणला, फक्त घेतला. जसा धम्म घेतला रे घेतला, झोपल्या गेल्या आणि महालच आले. झोपल्या गेल्या, गळ्यातलं गाडगं तुटलं. आज गळ्याकडे बघा तुम्ही, चमचम लय मोठं सोनं गळ्यात असलं ना, पदर बाया अशा बाजूला करतात. जरा दिसलं बाई इले, इला विचारा ताई ते चैन काही केली. म्हणजे बघा किती लोभ, कुणाला सोन्याचा लोभ, कुणाला पैशाचा लोभ, कुणाला कशाचा लोभ, आणि काही काही लोकांना केसाचा लोभ. काल आमच्या इकडे पोरगा आला आणि एक पोरगी आली, म्हणजे भंतेजी दीक्षा घ्यायची. म्हणजे ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, देतो आम्ही तुम्हाला. ते पोरगीमध्ये पण भंतेजी केस, केस म्हणजे काय, म्हणजे काढणार काय? म्हणजे मग काय नाही हो म्हणते, मग मग नाही मग ती केस, त्या केसाला किंमत आहे का? किती अज्ञान आहे आपल्याकडे आज. सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट वर्षाचा काळ लोटला, पण काय करतोय आपण? धम्माच्या बाबतीत नाही. धम्माचा प्रश्न विचारला कुठला एखादा नाही सांगता येणार तेवढं, पण बाकीचे विचार तुम्ही, बाकीच्या एवढ्या गप्पा चालतील. आणि म्हणून तुम्हाला मी सांगू लागलो का भंतेजीच्या एक एक शब्दाकडे लक्ष द्या आणि ते आपल्या हृदयात ठेवा आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा इथं पहिले सम्यक संकल्प करा. आणि या चळवळी जशी तुमची अपेक्षा आहे तशी आमची अपेक्षा आहे की आपल्या या दौऱ्यामध्ये काही कार्यकर्ते बघा, आमचे ते भोसले साहेब आहेत, त्यांच्यासोबत एक दुसरे कोणते आपले हे आहेत आपले भोसले, ते पण भोसलेच आहेत, सोलापूरहून आलेले आहेत, एक पुण्याचे आहेत तुमचे, अजून एक आपले इथले
भोसले.
आणि असे काही ठराविक लोक येतात. आपणही दोन दोन चार चार लोकांनी आम्हाला कोऑपरेशन करावं, भंतीजीच्या या चळवळीमध्ये सहभाग व्हावं. आणि आम्हाला तुम्ही फिरवायचं ना, तुम्ही तुमच्याच विहाराला का जेवढे विहार असतील त्या सर्व विहाराला भेट दिल्या पाहिजे. आणि भंतीजीचं प्रवचन प्रत्येक नगरा नगरामध्ये, प्रत्येक कॉलनी कॉलनीमध्ये झालं पाहिजे. हे तुमचं काम आहे, तुम्ही आयोजन संयोजन करायचं. नाही तर आम्ही येतो तेव्हाच गडबड नका करू आणि जायला लागलो तर बाय बाय टाटाही नका करू, धका बंदी तुम्ही पुढे, आम्ही येतोच. मी ही अवस्था करायची नाही. पुढचा आजचा आपला कार्यक्रम लोहगावला रात्री मुक्काम. आणि म्हणून मला वाटते पूर्ण तर काही येणार नाहीत, पण आप येतात. अरे वा, तर इथं जेवढी गर्दी दिसते मला तेवढी गर्दी लोहगावपर्यंत तरी दिसली पाहिजे.
येणार येणार.
आणि नंतर एक तारखेला मात्र सर्व आपल्या कुटुंबासमेत आपल्या मुलाबाळासोबत आपण सर्व तिथे याल एवढीच अपेक्षा करतो. आणि वंदनीय भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर यांना त्रिवार वंदन करतो. उपस्थित उपासक उपासिकांना त्यांचा जीवन मार्ग सांगावा, धम्मदेशनेला सुरुवात करावी. वंदनीय भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर.
साधू.